नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे माघ पौर्णिमा, म्हणून तर संध्याकाळी घरामध्ये कापरासोबत जाळा ही एक वस्तू नजर दोष, करणी बाधा, वाईट ऊर्जा निघून जाईल, घराची खूप मोठी प्रगती होईल. कारण पौर्णिमा हा दिवस उपाय आणि तोडग्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेले उपाय कधीही वायाला जात नाहीत, त्याचं फळ हे आपल्याला अधिक पटीने सुद्धा मिळत असतं. आणि त्याचबरोबर आज जशी माघ पौर्णिमा आहे त्याचबरोबर आज पुष्य नक्षत्रसुद्धा आलेलं आहे. ज्या वेळेला पुष्य नक्षत्र योग येत असतो आणि माघ पौर्णिमा एकत्र येते तो दिवस खूप मोठा आणि महत्त्वाचा मानला जातो. आणि त्यामुळे घरामध्ये काही पूजा केल्या किंवा लक्ष्मी मातेची पूजा केली, तिला एखादा नैवेद्य दाखवला, कारण पौर्णिमेच्या दिवशीचा नैवेद्य हा नेहमीच दुधापासून बनवलेला असावा. कारण या दिवशी चंद्राचा शीतल छाया आणि त्यामध्ये चंद्रासारखा रंग असणारा जे काही दूध, त्या दुधापासून पदार्थ बनवला जातो आणि त्याचाच नैवेद्य देवी देवतांना दाखवला जातो. मग तुम्ही खीर करू शकता, बासुंदी करू शकता, दुधापासून तुम्हाला जे काही तुमच्या पद्धतीमध्ये नैवेद्य करता येईल तो नैवेद्य आपल्याला आज दे-, देव देवघरातील देवांना आणि तुमच्याकडे जर आज सत्यनारायण पूजा असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही हा नैवेद्य दाखवायचा आहे. आता ज्यांना कुठला शक्यच नाही एखादा दुधापासून पदार्थ बन बनवणं, तर त्यांनी दूध आणि साखरेचा सुद्धा नैवेद्य देवांना दाखवला तर याचं फळसुद्धा आपल्याला खूप मिळत असतं आणि या नैवेद्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप अशी प्रगती होत असते. पण त्याचबरोबर आपण जर घरामध्ये आज काही उपाय केले, तोडगे केले तर त्याचाही फायदा आपल्या कुटुंबातील व्यक्तीवर, कुटुंबातील सदस्यावर जास्त प्रमाणात होतो. कारण न जाणा आपण कुठेतरी कधीतरी बाहेर जातो आणि ज्या वेळेला आपण बाहेर जातो अशा एखाद्या ठिकाणी जातो की तो ठिकाण कसं आहे हेही आपल्याला माहीत नसतं. तिथं बसतो, राहतो आणि घरात येतो आणि घरात आल्याच्या नंतर आपल्यासोबत तिथली जी काय एखादी वाईट ऊर्जा असेल, काहीतरी असेल तिथे, तर ते सर्व घेऊन आपण आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो आणि घरात आल्याच्या नंतर ती ऊर्जा तशीच आपल्या घरामध्ये येते आणि ठाणं करून बसलेली असते. त्यामुळे तर त्या ऊर्जेमुळे आपल्या घराची प्रगती थांबते, घरामध्ये वाईट ऊर्जा तशीच ठाणं करून बसलेली असते. आणि बघा आपल्या आजूबाजूला आपल्याला वाटतं ते लोक आपल्यासाठी किती चांगले आहेत, आपल्या किती छान बोलतात, हे सर्व काही आपल्यासमोर ते दिखावा करत असतात. पण आज आपल्या आजूबाजूचेच काही लोक असे असतात की त्यांचा नजरचा दोषसुद्धा आपल्याला लागतो. काही लोक तर आपलं त्यांना आपण म्हणतो ना की आपलं त्यांना काही चांगलं दिसत नसतं, त्यामुळे त्यांनी करणी बाधासुद्धा करणारे असे बरेच लोक आपल्याला भेटतात आपल्या आजूबाजूला किंवा कुठेही. आणि यामुळे आपल्या घराला एवढी वाईट नजर लागते आणि घरामध्ये एवढी वाईट ऊर्जा प पसरते ना, यामुळे आपल्या घराची प्रगतीही कुठेतरी थांबते. मग घरामध्ये तुम्ही खूप कष्ट करा, मेहनत घ्या, पण त्या कष्टाला मेहनतीला आपल्याला चांगलं फळ मिळत नाही, त्याचा मोबदला मिळत नाही, कुठलेही कामे हाती घेतले तर त्याला यश मिळत नाही, कोण्याही गोष्टीमध्ये विजय प्राप्त होत नाही. मग मुलांचं शिक्षण असो, नोकरी असो किंवा व्यवसायात प्रगती असो, ह्या सर्व गोष्टी कुठेतरी खचीकरण होतं आणि या सर्व गोष्टीचा परिणाम आपल्या जीवनावर होतो आणि आपण मग यामुळे आपली परिस्थिती काही सुधारत नाही आणि आपण गरीब ते गरीबच राहून जातो. म्हणजे असं नाही की आपल्याला अन्न पाणी आणि निवारा भेटायलो म्हणजे आपण खरंच श्रीमंत आहोत. श्रीमंतीसाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी आपल्याला लागत असतात आणि ह्या गोष्टी आपल्याकडं नसतात तर फक्त भौतिक गरजा असतात तर खरंच आपली प्रगती होत नाही असं आपण समजायचं असतं. तर आज जी माघ पौर्णिमा आहे तर आज माघ माघ पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. म्हणजे घरामध्ये आपल्याला कापूर जाळायचा आहे. बघा, तुमच्याकडे जर कापूर असेल भीमसेन तर अतिशय चांगला. भीमसेन कापराच्या एक ते दोन वड्या घ्यायच्या आहेत. एखादं भांडं घ्या ते कापूर जाळण्यासाठी, किंवा तुम्ही दररोज ज्यामध्ये कापूर जाळत असाल त्यामध्ये तो कापूर जाळा आणि कापूर जाळत असताना त्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. ती वस्तू म्हणजे कोणती तर बघा, ती वस्तू घरातून नकारात्मक ऊर्जा आणि वाईट ऊर्जा बाहेर काढणारी अशीच ही वस्तू आहे. ही वस्तू जर आपण घरामध्ये जाळली कापरासोबत तर आपल्या घराची प्रगती होईल. आपल्या घरात घरावर जी काही कोणाची वाईट नजर असेल, करणीबाधा असेल ते तर निघून जाईल. पण आपल्या घरामध्ये जे कष्टाला मेहनतीला फळ आपल्याला मिळत नाही, मुलाबाळां मुला बाळांची प्रगती होत नाही, कुठेतरी थांबलेली आहे, या सर्व गोष्टी प्रगती पथावर राहतील. तर आपल्याला कापूर एका भांड्यात घ्यायचा आहे. तो कापूर पेटवला की लगेच आपल्याला ती वस्तू घालायची आहे. ती एक वस्तू म्हणजे आपल्याला त्यामध्ये पिवळ्या मोहऱ्या टाकायच्या आहेत आणि कापरासोबत पिवळ्या मोहऱ्या जाळायच्या आहेत. तर त्या कुठे जाळायच्या तर बघा, आपल्याला आपलं देवघर असतं, देवघराच्या समोर आपण एखादा पाट ठेवा. पाटावर ते ज्याच्यामध्ये तुम्ही जाळणार आहेत कापूर आणि हे त्याचा धूर करणार आहे तर तो कापूर टाका. म्हणजे पाटावर एखादं भांडं ठेवा, त्यावर कापूर टाका, त्या भांड्यामध्ये कापूरला पेटून घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला पिवळ्या मोहऱ्या टाकायच्या आहेत. पिवळ्या मोहऱ्या ह्या तुम्हाला टाकायच्या आणि टाकत थोड्या थोड्या टाकत राहायच्या आणि तो जे धूर आहे म्हणजे कापूर हा शांत होऊ द्यायचा नाही, म्हणजे कापराचा जाळ हा राहिलाच पाहिजे आणि त्यावर मोहऱ्या ह्या टाकत राहायच्या. जर कमी झाल्या तर तीन चार वेळा टाकायच्या आणि आपल्या घरात जेवढ्या रूम आहेत तेवढ्या रूममध्ये ते भांडं घेऊन आपल्याला फिरायचं आहे. फक्त एवढी काळजी घ्यायची आहे की ते भांडं आपल्याला पोळू नये, त्याचा चटका लागू नये म्हणून खाली एखादं पुन्हा काहीतरी धरण्यासाठी तुमच्या हिशेबानं घ्या आणि ते भांडं सगळीकडे फिरवा आपल्या घरामध्ये. कारण त्या कापराचा धूर आणि त्या मोहऱ्याचा धूर, जी काही वाफ आहे, जी काही त्याची उष्ण वाफ निघते किंवा त्याचं जे धुप्पण निघतं ते सगळीकडे गेलं पाहिजे कान्याकोपऱ्यात. जे आपल्या कान्याकोपऱ्यामध्ये जी काही ऊर्जा खराब ऊर्जा बसलेली असते, जी नकारात्मक ऊर्जा आहे घरामध्ये, त्यामुळे आपले काम होत नाही, तर ती ऊर्जा लगेच या धुराने बाहेर पडत असते. आणि पौर्णिमेचा दिवस तर असे उपाय आणि तोडगे आणि वाईट गोष्टीचा नाश करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी ते अतिशय विशेष मानला जातो. त्यामुळे हा उपाय आणि तोडगा आपल्या घरामध्ये आपल्याला आवर्जून करायचा आहे. मग ते प्रत्येक घरामध्ये ते भांडं घेऊन आपल्याला फिरायचं आहे, फक्त आपलं वॉशरूम सोडून. कधीही वॉशरूममध्ये कुठलीही वस्तू आपल्याला जाळायची नसती, तर ती ठेवायची असते. तर त्यामुळे ती तिकडे आपल्याला जायचं नाही आहे. मग सगळीकडे जायचं आणि घराच्या बाहेर पण जायचं नाही, कारण आपण आपल्या घरातून बाहेर काही वाईट ऊर्जा, नजरदोष हे काही लागलेले असतात, ज्या गोष्टी ज्या गोष्टीमुळे आपलं खूप काही वाईट म्हणण्यापेक्षा आपली प्रगती होणार नाही. कुठेतरी प्रगती खुंडली तर माणसं आपलं खचीकरण होतं, आपल्याला बऱ्याच गोष्टी म्हणजे अनुभवायला येतात. अशा बऱ्याच गोष्टी आपल्या हातून चांगली कामे होत नाहीत, ह्या गोष्टी आपल्या कुठेतरी थांबलेल्या असतात, त्या पूर्ण होत्या. आणि शेवटी नंतर ते भांडं आपल्याला देवाच्या समोरच जिथून उचललं होतं त्याच ठिकाणी नेऊन ठेवायचं. बघा, एवढा सोपा, अगदी सोपा उपाय आहे आज माघ पौर्णिमेच्या दिवशी. आणि पुष्य नक्षत्रावर जर हा आपण आजच्या रविवारचा उपाय केला तर या उपायाने आपल्या घराला काही कोणाची नजर लागलेली असेल किंवा कोणी करणी केलेली असेल किंवा बाहेर बाधा काहीतरी झालेली असेल, वाईट घरामध्ये जी ऊर्जा पसरलेली असेल कुठून येऊन, तर हे सगळं काही निघून जाईल आणि घराची खूप मोठी प्रगती होईल. आणि घरातील मुलांची, पतीची, नवऱ्याची, व्यवसायाची, शेतीची जे काही असेल तेवढ्यांची प्रगती होईल. कारण वाईट ऊर्जा घरात असेल तर प्रगती ही थांबत असते. त्यामुळे ही ऊर्जा काढून टाकली तर आप निश्चितच आपल्या घरातील सर्वांची प्रगतीही व्हायला लागेल. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन व्हिडिओ चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईल मोबाईलवर अगोदर येईल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.